कोपरगावातील धुमाकूळ घालणारा तिसरा बिबट्याही जेरबंद करण्यात वनविभागाला यश आले असून नगर मनमाड राज्य मार्गावर असलेल्या येसगाव येथील दादा बाबर यांनी मुलाला शाळेत सोडायला जात असताना तसेच स्थानिक नागरिकांनी येसगाव शिवारात बिबट्या असल्याबाबत वनविभागास कळवण्यात आले होते. तात्काळ वनविभागाने सर्च ऑपरेशन राबवून बिबट्याचा शोध घेतला. सुनील यशवंत आहेर यांच्या गट नंबर बेचाळीस दोन मधील उसाच्या शेतात बिबट असल्याबाबत वनविभागाने खात्री केली. संगमनेर येथून बचाव पथक बोलावून बिबट्यास डार्टद्वारे बेशुद्ध करण्यात आले व खबरदारीसह राहुरी येथे पुढील कार्यवाहीसाठी स्थलांतरित करण्यात आले असल्याबाबतची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश रोडे यांनी दिली. सदर कारवाई अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हा उपवनसंरक्षक धर्मवीर साल विठ्ठल, सहाय्यक वनसंरक्षक गणेश मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बिबट्या जेरबंद करण्यात यश आले. वरील कारवाई करण्यासाठी परिश्रम घेणारे नागपूर विभागाच्या वन्यजीव विभागाचे अजिंक्य भांबूरकर, वनपाल भगवान जाधव, विठ्ठल सानप, वनरक्षक संतोष पारधी, श्रद्धा पडवळ, प्रतीक गजेवार, संजय साखरे, वनमजूर सागर इंदरखे, समीर सय्यद, अतुल इंदरखे, अमोल सुरभैया, कोंडीराम पवार लकारे, अशोक दरेकर, मुक्तार शेख तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रमोद देशमुख, संतोष सुरांसे तसेच संगमनेर कोपरगाव वन विभागाच्या अधिकारी व कर्मचारी यांनी यशस्वी कामगिरी केल्याबद्दल सर्वच क्षेत्रातून अभिनंदन होत आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ मेहरखांब, कोपरगाव.